एखादा शिक्षक आहे, एखादा आमदार आहे, एखादा खासदार आहे, जन्माला येतानाच तो शिक्षक ही पदवी घेऊन येतो का? जन्माला येतानाच तो आमदार असतो का? जन्माला येतानाच तो खासदार असतो का? नाही. मग कधी तो शिक्षक शाळेत जातो, शाळेत तो शिक्षण घेतो, शाळा त्याची आई आहे, शिकवणारे त्याचे मायबाप आहेत. लोक मतदान घ्यायला येतात आणि मतदान घ्यायला नंतर पुन्हा शब्द लक्षात ठेवा, आल्यानंतर जगासमोर हात जोडता सांगतात, मायबापा हो का तुम्ही जर ठसा मारला तर तद्रूपाने त्याचा आमदार या अवच्छेदकाने, खासदार या अवच्छेदकाने जन्म होणारे, अन्यथा तो होणार नाही. त्यामुळे आप मतदान करणारे त्याचे मायबाप आहात. तसं ज्या भूमिकेमध्ये आपला जन्म होतो ते आपले खरे मायबाप असतात. तुकोबारायांचे शब्द फार गोड आहेत. बैसता संतांचे संगती, कळो आले कमळापती, आपुले कोणीच नवथी, निश्चय चित्ती दृढ झाला.
आले कमळापते निश्चय चित्ती दृढ झाला.
यामुळे भगवान श्री ज्ञानोबाराय तुम्ही सगळ्या जगाचे साधकाचे मायबाप आहात.